अर्जुनवाडच्या विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, पालकमंत्री आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे आश्वासन. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील विकास कामांसाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे ग्रामपंचायत अर्जुनवाडकडून वेगवेगळ्या विकास कामाच्या निधीसाठी मागणी करण्यात आली. अर्जुनवाडच्या विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, असे आश्वासन आरोग्यमंत्री यांनी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. यावेळी माजी आमदार उल्हासदादा पाटील, नुरसीवाडीचे माजी सरपंच धनाजी जगदाळे, अर्जुनवाडच्या नूतन सरपंच संगीता चौगले, उपसरपंच संतोष पाटील, माजी सरपंच विकास पाटील, नंदाताई खोत, भारती परीट, शोभा कोळी आदी उपस्थित होते. अर्जुनवाड ग्रामपंचायत सदस्य हे सतत कोणत्या ना कोणत्या फंडातून निधी मिळवून गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्यांच्या कामाचे ग्रामस्थातून कौतुक होत आहे. Hirkani न्यूजकरिता राहुल गायकवाड, शिरोळ तालुका प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.